व्हिडिओत एक नवरदेव बाईकवर बसून आला, पण तो बाईक चालवत नव्हता, म्हणजे तो घोड्यावर बसल्यासारखाच दिसत होता, जे बघून लोकही अवाक झालेत. ज्या पद्धतीने नवरदेवाला मंडपात आणलं गेलं ते पाहून तुम्हीही निशब्द व्हाल. चॅनलवरती नवीन असाल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. द जोहर नावाच्या इंस्टाग्राम पेजवर हा लग्नातील फनी व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. व्हिडिओ तुम्ही बघू शकता की नवरदेवाची वरात येत आहे. डोक्यावर मुंडावळ्या, डोळ्यावर गॉगल, पाठीवर तीर ठेवण्याचा बॉक्स, गळ्यात रंगीबेरंगी माळा आणि बाईकची सवारी, अशी ही या नवरदेवाची अजब वरात आहे. यात सगळ्यात मोठं वेगळेपण हे आहे की नवरदेव बाईकवर बसला आणि वरातीमधील लोकांनी नवरदेवासह बाईकही उचलून घेतली आहे. त्यात हा नवरदेव विचित्र पोजही देत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आणि साधारणपणे 1 लाखांपेक्षा जास्त लोकांनी याला लाईक केलाय. या व्हिडिओवर लोक भरभरून मजेदार कमेंट्स करत आहेत. एका युजरनं लिहिलंय की हे सगळं जर नवरीनं पाहिलं तर ती मंडपात पळून जाईल. दुसऱ्यानं लिहिलं की एरोप्लेन नाही, हे आहे एरोस्प्लेंडर. तिसऱ्यानं लिहिलंय की असं वाटतं सासऱ्याने डान्सिंग बाईक दिले. तर एकानं लिहिलंय की बस हेच बघायचं बाकी राहिलं होतं.